नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे एका दिवसात खरेदी आणि विक्री पूर्ण करणं. सकाळी मार्केट सुरू झाल्यावर ट्रेडर एखादा शेअर खरेदी करतो आणि दुपारपर्यंत किंवा मार्केट बंद होण्याआधीच तो विकतो. यामध्ये फक्त एकच उद्दिष्ट असतं, ते म्हणजे कमी वेळात नफा मिळवणे. लॉंग टर्म म्हणजेच दीर्घकालीन गुंतवणूकदार शेअर्स वर्षानुवर्षे पोर्टफोलिओला ठेवतात, परंतु इंट्राडे ट्रेडर फक्त काही तास किंवा काही मिनिटांसाठी शेअर्स खरेदी करतो किंवा विकतो. आता आपण बघणार आहोत इंट्राडे ट्रेडिंग कसं काम करतं. भारतीय शेअर मार्केट सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी उघडतं आणि तीन तीसपर्यंत सुरू राहतं. ट्रेडर्स काय करतो? दिवसभरात शेअरच्या चढउतारावर लक्ष ठेवतो. जेव्हा किंमत कमी असते तेव्हा खरेदी करतो आणि जेव्हा किंमत वाढलेली असते तेव्हा तो विक्री करतो. लक्षात ठेवा, दिवसाच्या शेवटी म्हणजेच तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत सर्व तुम्हाला पोझिशन्स क्लोज कराव्याच लागतात. आता आपण बघणार आहोत इंट्राडे ट्रेडिंगची वैशिष्ट्ये काय आहेत. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये शेअरची खरेदी विक्री ही जलद होते. त्यानंतर मार्जिन सुविधा मिळते, म्हणजे कमी पैशात मोठी ट्रेडिंग करता येतं. त्यानंतर जास्त रिस्क प्लस जास्त नफा. किमतीतला छोटासा बदलसुद्धा मोठा फायदा किंवा मोठा तोटा करू शकतो. त्यानंतर टेक्निकल चार्ट्स, इंडिकेटर्स, पॅटर्न्स हे खूप महत्त्वाचे असतात. उदाहरणार्थ समजा तुम्ही सकाळी शंभर रुपये किमतीला शंभर शेअर्स खरेदी केले. दुपारी त्या शंभर शेअरची किंमत वाढून एकशे पाच रुपये झाली. तुम्ही शेअर्स विकले, तुमचा नफा पाचशे रुपये झाला. पण जर किंमत कमी होऊन पंच्याण्णव झाली तर तुम्हाला पाचशे रुपये तोटासुद्धा होऊ शकतो. इंट्राडे ट्रेडिंग कोणासाठी योग्य असतं? ज्यांना मार्केटवर दिवसभर लक्ष ठेवता येतं, त्यानंतर ज्यांना रिस्क घ्यायला आवडते आणि ज्यांना टेक्निकल चार्ट शिकायला आवडतात. परंतु काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. इंट्राडे ट्रेडिंग खूप रिस्की आहे. सुरुवातीला कमी पैशात सुरुवात करा.
आंधळेपणाने टिप्स फॉलो करू नका. स्वतः अनालिसिस शिका. स्टॉप लॉस नेहमी लावा, म्हणजे मोठा तोटा टाळता येईल. आता यातून निष्कर्ष काय निघाला? इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे एका दिवसात खरेदी आणि विक्री करून नफा कमवण्याची एक पद्धत आहे. पण यात जितका जास्त नफा तितका जास्त तोटासुद्धा होऊ शकतो. म्हणून नॉलेज प्लस डिसिप्लिन खूप महत्त्वाचं आहे. तर ही होती आपली इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.